मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, माझा सर्वात आवडता जर विषय कोणता असेल तर तो आहे अधिकाऱ्यांचे जनता दरबार, लोकप्रतिनिधी जनता दरबार. आणि या जनता दरबारातून खऱ्या अर्थानं अधिकारी आणि संबंधित तक्रारदार हे त्या लोकप्रतिनिधीच्या समोर येतात आणि आपल्या राज्यातला, आपल्या का मतदारसंघातला, आपल्या गणातला हा सरकारी अधिकारी, कर्मचारी, लोकसेवक, जनसेवक हा खऱ्या अर्थानं सरकारी तिजोरीतून पैसे घेऊन, पगार घेऊन त्याच्याकडे असलेल्या जबाबदाऱ्या किती कर्तव्य त्यानं आणि कर्तव्यदक्षतेने पार पाडतो याची जाण आणि भान खऱ्या अर्थानं जनता दरबारात होते. त्यामुळे हा विषय मंडळी माझा सर्वात आवडता विषय आहे आणि या सर्वात आवडत्या विषयाला हात घातला आहे आज रोजी विधानसभेच्या एका आमदाराने, आणि ते आमदार आहेत मलकापूरचे चैनसुख संचेती. परवा सोमवारी त्यांच्या मतदारसंघामध्ये मलकापूर येथे त्यांनी जनता दरबाराचं आयोजन केलं आहे. त्यामुळे असं म्हणता येईल की संचेती आता ॲक्शन मोडवर आले आले असं म्हणायला हरकत नाही, कारण साहजिकच ॲक्शन मोडवर त्यांना यावंच लागेल, कारण गेल्या पाच वर्षात त्यांच्या हातून मतदारसंघ निसटला आणि मग त्या ठिकाणी आपण पूर्वी जसं पाच सहा वेळा त्या मतदारसंघाचे आमदार होतो आणि त्यावेळेस जसा विकास रथ किंवा विकासाचा गाडा आपण चालवला, अगदी त्यामध्ये काही खीळ आली काय किंवा किती खीळ पडली याची जाण त्यांना पाच वर्षात झालेली आहे. आणि त्यामुळे त्यांनी लागली तातडीने अधिवेशन आटोपल्यानंतर विधानसभेचा आपल्या मतदारसंघामध्ये जनता दरबाराचे आयोजन केलेलं आहे. आणि आता या जनता दरबारातून तमाम सर्व आपल्या मतदारांच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या तक्रारी आहेत किंवा ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत, समस्या आहेत, अर्ज आहेत, या प्रलंबित अर्ज, तक्रारी आणि मागण्या या बाबतीत काय काय त्या संबंधित अधिकाऱ्यानं केलं, किती वेळ लावला की ज्यामुळे आपल्या मतदारसंघातील मतदाराला त्याच्या यातना आजपर्यंत भोगाव्या लागत आहेत किंवा त्रास होत आहे. आणि त्यामुळे असा त्रास भोगणारा जो काही मतदार असेल त्याच्या मागण्या ह्या ते अधिकारी जर मंजूर करत नसेल तर जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या कराव्यात किंवा आपल्यासमोर त्या केल्या गेल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याची कान उगाळणी झाली पाहिजे किंवा एखाद्या अधिकाऱ्यानं जर वेळेत चांगलं काम केलं असेल तर त्याचा गुणगौरवही इतर अधिकाऱ्यासमोर झाला पाहिजे, जेणेकरून त्या अधिकाऱ्याची किंवा त्या अधिकाऱ्याचा आदर्श इतर अधिकारी ठेवतील.
चैनसुख संचेती यांचं मी खऱ्या अर्थानं आज कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी पहिल्यांदाच आपल्या मतदारसंघामध्ये, मी याचं म्हणेल की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी पहिला एक आमदार असा आहे की ज्यांनी आज आपल्या मतदारसंघामध्ये जनता दरबाराचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे माझ्यासाठी तो निश्चितच कौतुकाचा आणि अभिनंदनाचा विषय आहे. आता या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षावर महायुतीचे महाविकास आघाडीचे आमदार राजेश एकडे यांचा कार्यकाल गेला आणि यांच्या कार्यकाळात त्यांनी जो काही निधी शासनाकडून आणला असेल, विकास कामं आणले असतील, विकास कामं केले असतील, त्यातून जे काही कामं झाली राहिली प्रलंबित आहेत याचाही पाढा या ठिकाणी वाचल्या जाणार आहे. आणि मलकापूर म्हणजे नांदुरा आणि मलकापूर या मतदारसंघ दोन तालुक्यातल्या विकास कामाच्या काही समस्या किंवा मतदारांच्या काही समस्या ह्या ज्या काही प्रलंबित असतील याचा सुद्धा पाढा उद्या वाचल्या जाईल. कारण संचेतींनी आपल्या मतदारांना आव्हानच असं केलं आहे की तुम्ही तक्रारी स्वतः हाती घेऊन या, हाती घेऊन या. सामान्यपणे बऱ्याच ठिकाणच्या जनता दरबाराचं स्वरूप असं असते की जनता दरबाराचं आयोजन जर तीस तारखेला आहे तर त्याच्या जवळपास पंचवीस तारखेपर्यंत सर्व तक्रारी पंचायत समिती किंवा संबंधित विभागाकडे जमा होतात आणि त्याचं निराकरण करून त्या सभेमध्ये संबंधित अधिकारी त्याचं निराकरण करून त्याचं उत्तर देत असतो. पण यावेळेस संचेतींचा हा जो दरबार आहे हा वेगळा आहे की त्यांनी तिथेच अधिकाऱ्यांना ज्या तक्रारी असतील त्या तक्रारी अनुषंगाने उभं करून तिथे त्या तक्रारीवर आजपर्यंत काय झालं, काय उत्तरं दिल्या गेली, या का तक्रारीला वेळ का लागला, अशा स्वरूपाचे जुजबी प्रश्न विचारून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची आता कान उघडणी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे निश्चितच मतदारसंघाचा कुठलाही लोकप्रतिनिधी असो, निवडून आल्यानंतर तो संपूर्ण मतदारसंघाचा असतो आणि मतदारसंघातली संपूर्ण जनता ही त्याची मतदार म्हटल्या जाते. त्यामुळे आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी म्हणून संचेतींनी जो काही जनता दरबाराचं आयोजन उद्या सोमवारी केलेलं आहे ते खरोखरच आपल्याला पाहण्याजोगं असेल. आणि मला खात्री आहे की संचेती हे विकास कामाच्या बाबतीत किंवा अधिकाऱ्याच्या बाबतीत बरेचसे कर्तव्य कठोर आहेत. त्यामुळे सामान्य नागरिकांना जर त्रास झाला असेल तर ते अधिकाऱ्यांची गय करणार नाहीत, निश्चितच गय करणार नाहीत. आणि शिवाय आज रोजी ते सत्तारूढ पक्षाचे आमदार आहेत, त्यामुळे निश्चितच या जनता दरबाराला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे या जनता दरबाराला हजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांची पूर्ण तयारीनिशी त्यांनी हजर राहिलं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी त्यांची खैर नाही असं मला वाटतंय. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.